मतचोरीच्या आरोपांवरनं राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब. ब्राझिलियन मॉडेलचा फोटो मतदार यादीत वापरल्याच्या दाव्यानं खळबळ. काँग्रेस नेत्यांनीच हरियाणात काँग्रेसला हरवलं. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांचा पलटवार. भाजप वगळता इतर पक्षांसोबत आघाडीसाठी अनुकूल, Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचा मोठा निर्णय. तर आगामी निवडणुकीत काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण. गृह कलह मंत्री, अनर्थ मंत्री आणि नगर भकास मंत्री म्हणत Uddhav Thackeray ंचा मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांसोबत सरकारवरही हल्लाबोल. मराठवाड्यात बांधावर जात शेतकऱ्यांशी संवाद, तर राजकीय दौरा असल्याचा भाजपचा पलटवार. पुण्यात मांत्रिक महिलेकडनं I T इंजिनियरला गंडा. मुलींना बरं करण्याच्या आमिषानं तब्बल चौदा कोटींचा चुना. इंग्लंडमधल्या मालमत्तेचाही सुपडा साफ. ठगबाज मांत्रिक मात्र फरार. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. शुभमन गिल कर्णधार तर रिषभ पंतकडे उपकर्णधारपद. इंग्लंड दौऱ्यातल्या दुखापतीनंतर रिषभ पंत करणार पुनरागमन.